मंडळी, महाराष्ट्रात येत्या 10 दिवस म्हणजेच मार्च अखेरपर्यंत हवामान प्रामुख्याने कोरडे राहण्याची शक्यता आहे. दरम्यान होळी दरम्यान काही भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल अशी शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राबाबत बोलायचं झालं तर आगामी 10 दिवस इथे हवामान कोरडं राहील, पण काही ठिकाणी ढगाळ हवामान पाहायला मिळू शकतं. मराठवाडा आणि विदर्भबाबत बोलायचं झालं तर इथे देखील आगामी 10 दिवस प्रामुख्याने हवामान कोरडे राहणार आहे. आता या विभागात अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळणार नाही. पंजाब डख यांनी दिलेल्या माहितीनुसार यंदाचा मान्सून हा शेतकऱ्यांसाठी फायद्याचा ठरणार आहे. महाराष्ट्रात यंदा जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच मान्सून दाखल होणार आहे, म्हणजेच यावर्षी मान्सूनचे वेळेवर आगमन होण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. त्याचप्रमाणे जून महिन्याच्या अखेरपर्यंत पेरणी योग्य पाऊस महाराष्ट्रात पाहायला मिळणार अशी देखील माहिती पंजाब डख यांनी सांगितली आहे. देशांतर्गत हवामान जाणून घ्यायचं झाल्यास देशाच्या दक्षिणेकडील पूर्व किनारपट्टीवरील राज्य, ईशान्येकडील भाग आणि हिमालयीन पट्ट्यामध्ये पावसाचे वातावरण कायम आहे. पुढील 3 दिवस या भागांमध्ये पावसाचा जोर कायम राहणार असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय.